आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे मकर संक्रांती. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे वर्ष तुम्हाला सुखाचं समाधानाचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे मकर संक्रांती, त्यामुळे आज आपल्याला हा दिव्याचा उपाय नक्की करायचा आहे. देवघरामध्ये आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे आणि ती कशा प्रकारे ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला आज आपल्या घरामध्ये कापूरबरोबर एक वस्तू जाळायची आहे. अवश्य सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. बघा, आज मकर संक्रांतीचं सुगड पूजन सगळ्यांनी केलं असेल किंवा मकर संक्रांत सगळ्यांनी साजरी केली असेल, पण बघा काही महत्त्वाचे उपाय पण आपल्याला या दिवशी करायचे आहेत, ज्या त्या तिथीचं अतिशय महत्त्व असतं. त्यामुळे बघा, वर्षातून एकदाच होणारे हे उपाय असतात, त्यामुळे आपल्याला न विसरता न कंटाळा करता हे उपाय करायचे आहेत. तर आज घरामध्ये आपल्याला दोन हे उपाय करायचे आहेत, न विसरता करा. आता हा उपाय कोण करू शकतं? शक्यतो हे उपाय महिलांनी करा. महिलांना जर जमत नसेल करायला, काही अडचण असेल तर घरातील इतर सदस्यांनी हे उपाय केले तरीही चालेल. आता बघा, आज आपल्याला आपल्या घरामध्ये कापुराबरोबर एक वस्तू जाळायची आहे. मी तुम्हाला आधी ते सांगते की कापूरबरोबर आपल्याला ही वस्तू कशी जाळायची आहे, यामुळे काय होणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर आपण बघूया की दिव्याखाली आपल्याला कुठली वस्तू ठेवायची आहे. तर बघा, आज मकर संक्रांती आहे आणि आपल्या आयुष्यामधले अनेक विघ्न दूर व्हावीत, अनेक अडथळे संकटे दूर व्हावीत आणि येणारं वर्ष आपल्याला सुखसमृद्धी भरभराटीचं जावं असं प्रत्येकाला वाटतं. त्याचबरोबर जर आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी विघ्न येणार असतील तर ती येण्याआधीच दूर व्हावीत आणि त्यातून नक्कीच आपण तारले जाऊ जावे असं सगळ्यांना वाटत असतं. त्यामुळे बघा, मकर संक्रांती हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये आपल्यावर कुठल्या प्रकारचं संकट अडचणी येऊ नये, आपल्या मुलाबाळांवर संकट येऊ नयेत, आपल्या घरातील इतर सदस्यांवर संकट येऊ नयेत, यासाठी अवश्य आज हा उपाय करायचा आहे. बघा, अवश्य आपल्या घरामध्ये कापूरसोबत ही वस्तू जाळायची आहे. तर ती कशी जाळायची आहे मी तुम्हाला सांगते. तर बघा, देवघरासमोर बसायचं आहे तुम्हाला, दिवा प्रज्वलित केलेला असावा, धूप दीप दाखवलेला असावा आणि देवघरासमोर बसून तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची किंवा स्टीलची डिश घ्या तुम्ही, त्यामध्ये चार पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती अगदी जी शेणी असते त्या शेणीचा एक छोटासा तुकडा आपल्याला ठेवायचा आहे. आता बघा, जर तुमच्याकडे शेणी नाही तर काय करायचं, जे पंचगव्य असतं ना, पंचगव्य अगदी थोडंसं चिमूटभर टाकलं त्यामध्ये तरीही चालेल, काहीही हरकत नाही. कारण बघा, लगेचच शेणी मिळणं थोडंसं अवघड जातं. जर तुमच्याकडे असेल, धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये शेणी मिळतात, ज्या गोवऱ्या असतात त्या मिळतात, पण काही कारणांमुळे तुम्हाला नाही मिळाल्या तर जे पंचगव्याची पावडर असते ती तुम्ही चिमूटभर टाकली तरीही चालू शकेल. आता बघा, अशा प्रकारे पंचगव्याची पावडर किंवा शेणीचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे, तो कापुरावर ठेवायचा आहे. आता हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बघा पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तर आपल्याला हे पांढरे तीळ टाकत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला अगदी छोटासा गुळाचा तुकडा टाकायचा आहे आणि हे सगळं प्रज्वलित होत असताना दोन लवंगा यामध्ये टाकायच्या आहेत आणि आपल्याला त्यामध्ये तुपाची आहुती द्यायची आहे. शक्यतो गाईचं तूप असावं, गाईचं नसेल तर घरातलं इतर कुठलंही तूप असेल तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला हा छोटासा होम करायचा आहे आणि हे करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीचा जप करायचा आहे तुम्हाला, विष्णूंचा जप करायचा आहे, तुमच्या कुलदेवीचा जप करायचा आहे. आणि बघा, हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामधली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती सगळी दूर व्हावी. जे काही नजरदोष आमच्या घराला झालेले आहेत तर ते दूर व्हावेत. आजारपण असतील तर आजारपण दूर व्हावेत. आर्थिक प्रगती थांबलेली असेल, व्यवसाय चालायचा बंद झालेला असेल तर तो सुरळीत चालावा आणि भविष्यामध्ये काही विघ्न अडचणी आमच्या घरावर किंवा माझ्या घरातील सदस्यांवर येणार असतील तर त्या अडचणी किंवा संकट जे आहेत ते सगळी जळून खाक व्हावीत, नष्ट व्हावीत अशी तुम्हाला प्रार्थना करायची. कुलदेवीचा कुलदेवांचा आमच्यावर नेहमी सदैव आशीर्वाद असावा आणि काही जर आमच्याकडून चुकलेलं असेल सेवा करण्यामध्ये तर माफ करावे आम्हाला, असं तुम्हाला देवाला प्रार्थना करायची आहे. नंतर हा धूर जो आहे सगळ्या घरभर पसरवायचा आहे. नंतर हे तुम्हाला तुमच्या उंबरठ्याजवळ ठेवायचं आहे. तुळशीसमोर पण तुम्हाला काही वेळ हे ठेवायचं आहे. तुम्ही थोडासा कापूर एक्स्ट्राचा घेऊ शकता. तर बघा, अवश्य हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे आपल्याला? संध्याकाळी सहापासून तुम्ही अगदी रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत पण करू शकता, पण अवश्य सगळ्यांनी हा उपाय करा. जर महिलांना काही म्हणजे पिरियड्स वगैरे असतील तर घरातील इतर व्यक्तींना तुम्ही करायला सांगू शकता. असं काही नाही की करायचा नाही हा उपाय, इतर व्यक्तींना तुम्ही सांगा. मुलं असतील तुमची किंवा मिस्टर असतील त्यांना तुम्ही सांगितलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता बघूयात दुसरा उपाय. तर बघा, आज अवश्य प्रत्येकाने आपल्या देवघरातील दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. यासाठी बघा, एक मातीची पणती घ्या. देवघरातला मुख्य दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप लावायचा आहे किंवा अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर एक स्टीलची डिश घ्या किंवा तांब्याची घेतली तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला तीळ ठेवायचे आहेत. बघा, बऱ्यापैकी तीळ यामध्ये ठेवा, थोडेसे तांदूळ टाका, त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे तुम्हाला आणि ती पणती जी आहे तर ती प्रज्वलित करायची आहे. त्यामध्ये जोडवात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात तुम्हाला अशी टाकायची आहे. आता यामध्ये बघा, शक्यतो तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेलच तर काय करायचं, आपल्याला साधं तेल घेतलं आपण तरी चालेल. आता असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये चिमूटभर आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि चिमूटभर आपल्याला अक्षता ज्या असतात त्या टाकायच्या आहेत. एखादं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे दिव्याला आणि असा हा दिवा देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे देवाला की माझ्या घरामध्ये नेहमी अखंड माता लक्ष्मीने वास करावा, भगवान विष्णूंचा आशीर्वाद नेहमी आमच्या घरावर राहावा, असं तुम्हाला काय करायचे आहे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि तिथे बसून आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे करणं जमत नसेल तर ते तुम्ही ऐकू शकता, पण अवश्य व्यंकटेश स्तोत्र आपल्याला ऐकायचं आहे किंवा ते पठण करायचं आहे. हे तुम्ही संस्कृतमधून किंवा मराठीमध्ये वाचू शकता. तर आपल्याला ही सेवा जी आहे ती संध्याकाळी आज सहा नंतर करायची आहे. म्हणजे तुम्ही सहा नंतर रात्री आठ वाजेपर्यंत ही सेवा करू शकता. पण अवश्य सगळ्यांनी असा हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. दिव्याखाली तीळ आणि थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आहेत. बघा, मकर संक्रांतीचा दिवस आहे, आज तिळाला खूप जास्त महत्त्व आहे आणि असा आपण जर दिवा लावला तर नक्कीच बघा आपल्या आयुष्यामध्ये किंवा भविष्यामध्ये जे काही विघ्न आपल्यावर येणार असतील तर ती सगळी दूर होतात. त्याचबरोबर जी काही विघ्न अडचणी आपल्या आयुष्यामध्ये आहेत ती देखील दूर होतात. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय मकर संक्रांती दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, असा दिवा लावल्याने अनेक प्रकारच्या नजर दोषातून, वास्तुदोषातून आपली मुक्तता होते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. त्यामुळे सगळ्यांनी आज मकर संक्रांती दिवशी आज हा उपाय करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं तर बघा, आता उद्या किंक्रांत आहे, तर हा जो दिवा आहे तुम्ही उद्या देखील प्रज्वलित करायचा आहे. सकाळी त्याचबरोबर संध्याकाळी पण अशा प्रकारे हाच दिवा तुम्ही प्रज्वलित करा आणि नंतर किंक्रांतीनंतरच्या दिवशी हा जो दिवा आहे किंवा हे जे तीळ आहेत ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. तर हा पण उपाय बघा, महिलांना करता येत असेल तर अवश्य महिलांनी करा, पण महिलांना काही कारणांमुळे अडचण असेल तर घरातील इतर सदस्य हा उपाय करू शकतात. पण जर सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय नाही करायचा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.